डॉक्टर आसावा साहेब मंगरुळपीर यांच्या लिंबू बागेमध्ये आपण आहोत. तर यांची लिंबू बाग ही छाटणी सुरू आहे. हे बघा, पूर्ण छाट दिसतो या ठिकाणी, परंतु ह्या बाहेरच्या फांद्या आपण काढतोय. तर अशा जर आपण आतल्या फांद्या जर काढल्या तर बघा हे झाड किती मोकळं झालं. हे बघा, हे असं पूर्ण आतून मोकळं पाहिजे, नाहीतर मग काय होतं की ही इथं आपण ज्या फांद्या आहेत तर ह्याच फांद्यावरती मग परत सूर्यप्रकाश न पडल्यामुळं सैल तयार होते. आता हे दुरूनसुद्धा तुम्हाला चारी बाजूला चार फांद्या उभ्या दिसत आहेत, परंतु हे झाड बघा, हे बाहेरून तर कापलं आहे, हे मोकळं झालं, परंतु हा घेर बघा, हा आतमध्ये बघा, तर ह्या आतमध्ये पूर्ण ह्या फांद्या आपल्याला काढायच्या आहेत. ह्या बारीक बारीक फांद्या आपण जर काढल्या तर आपण जे हे एक झाड हे डे डेमो म्हणून केलं आहे, हे बघा, हे असं दिसेल. आणि तेच आपण दुसरे झाडं बघा तर तेवढे तुम्हाला ते प्रॉपर दिसत नाही. तर अशा पद्धतीनं सूर्यप्रकाश म्हणजे थोडक्यात आपण एक सेंटर ओपन करायचं आहे. लिंबूचं सुद्धा संत्र्यामध्ये तो कन्सेप्ट आहे, पण लिंबूमध्ये सुद्धा तोच आहे की सेंटरमध्ये जर सूर्यप्रकाश पडला तर माल चांगला बनेल आणि सल कमी प्रमाणात तयार होईल. ठीक आहे, धन्यवाद.